जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि येथे उपस्थित सर्वांना राजमाता जिजाऊ जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर ज्या वयात खरं तर ज्या वयात बाहुल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुले दंग असतात, त्या वयात तलवारीची मूठ घट्ट पकडून स्वराज्याचं स्वप्न पाळण्यात आमच्या राजमाता जिजाऊ दंग होत्या. राजमाता जिजाऊ तुमच्या पायाच्या धुळीने, राजमाता जिजाऊ तुमच्या पायाच्या धुळीने मस्तकी अभिषेक व्हावा. महाराष्ट्राच्या राजमाता आमचा मानाचा मुजरा घ्यावा, आमचा मानाचा मुजरा घ्यावा. आज बारा जानेवारी याच दिवशी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये बुलढाण्यातील सिंदखेड येथे लखुजीराजे जाधव व म्हाळसा राणी यांच्या पोटी राजमाता जिजाऊंचा जन्म झाला. खरं सांगायचं झालं म्हणजे राजमाता जिजाऊ या साधी स्त्री कधीच नव्हत्या. अहो, जिने प्रत्येक मावळ्याच्या रक्तात स्वाभिमान विनवला, जिने प्रत्येक मावळ्याच्या रक्तात शिवाजी घडवला, जिने प्रत्येक माव जिने पत्नी म्हणून वेळोवेळी शहाजी राजांना धीर दिला, जिने शिवबाच्या मातृत्वाबरोबर गुरुत्व स्वीकारले, ती माता साधारण कशी असेल? ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचा, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. राजमाता जिजाऊंनी आपल्या ज्ञानाने बोधाने, राजमाता जिजाऊंनी आपल्या ज्ञानाने बोधाने शिवबाला इतके प्रभावशाली केले, इतके प्रभावशाली केले की त्यांनी स्वराज्य स्थापनच केले. म्हणून जिजाऊ या दैववादी नाही तर त्या प्रयत्नवादी होत्या. पण आजची आई कशी आहे पहा मित्रांनो. आज शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटते बाळ शिवाजी व्हावे. आज संभाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला वाटते बाळ संभाजी व्हावे. पण काहींची आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं, बाळ शिवबाच व्हायचं असतं. तर काहींची आई म्हणते सहलीला जाताना बसमध्ये पुढे नाही मागे नाही. तर काहींची आई म्हणते सहलीला जाताना बसमध्ये पुढे नाही मागे नाही, मधोमध बसायचं असतं, मधोमध बसायचं असतं. कारण की पुढून गाडी ठोकली काय मागून गाडी ठोकली काय, कारण की पुढून गाडी ठोकली काय मागून गाडी ठोकली काय, आतमधल्यांनी सुरक्षित राहायचं असतं, आतमधल्यांनी सुरक्षित राहायचं असतं. आणि आमची आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं, बाळ शिवबाच व्हायचं असतं. अरे माणसांनो, जगलं कसं पाहिजे? अरे माणसांनो, जगलं कसं पाहिजे? जगावं तर वाघासारखं, लढावं तर शिवबासारखं, जगावं तर सारखं लढावं तर शिवबासारखं. काळजात वाघ डोळ्यात आग, काळजात वाघ डोळ्यात आग, छातीत पोलाद हिंदूंची औलाद, छातीत पोलाद हिंदूंची औलाद. भगवे रक्त शरीराने सक्त, भगवे रक्त शरीराने सक्त, झुकते ते दिल्लीचे तख्त आणि झुकावू शकतात ते हिंदूच फक्त, ते हिंदूच फक्त. तसेच आज शिवाजी महाराजांची स्टाईल करून फिरणार तरुण काय करतात? आई बापांना घराबाहेर काढतात. म्हणतात ना, बाप काढला घराबाहेर आई रडते दारात. म्हणतात ना, बाप काढला घराबाहेर आई रडते दारात. बायकोला मात्र रोज म्हणतात तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. पण आजच्या जिजाऊ कशी आहे पहा मित्रांनो. आईची परी आहे पप्पांची लाडकी, आईची परी आहे पप्पांची लाडकी. अरे त्यापेक्षा जिजाऊसारखे वाघीण बनून जगायला शिका. आजच्या या जिजाऊच्या लेकींना कोणाला शिकलीचं लागत झालं तर कोणाला आरचीचं लागत झालं. आजच्या या जिजाऊच्या लेकींना कोणाला शिकलीचं लागत झालं तर कोणाला आरचीचं लागत झालं. पण अभिमानाने सांगा, जिजाऊच्या लेकींना ज्यांनी स्वराज्य घडवले अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचं लागत झालं, मासाहेब जिजाऊंचं लागत झालं. जाता जाता येथे उपस्थित सर्व महाराष्ट्राच्या व जिजाऊंच्या लेकींना एवढेच सांगेन, अरे महाराष्ट्राची वाघीण तू, अरे महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार हाय. अरे भगव्याची रक्षणी तू, तू तर जिजाऊची लेक आहे, तू तर जिजाऊची लेक आहे. अरे दुबळी समजू नको तू स्वतःला, अरे दुबळी समजू नको तू स्वतःला, तू तर जिजाऊची लेक आहे, तू तर जिजाऊची लेक आहे. धन्यवाद.